आणि त्यामुळे पत्रकारांना माझी विनंती आहे की खरं चित्र लोकांसमोर जाऊ द्या. आज महाराष्ट्रातला पहिला नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचा उमेदवारी अर्ज आज महायुतीचा पहिला भरला जाणार. माननीय देवेंद्रजी राज्याचे मुख्यमंत्री, माननीय रवींद्र चव्हाण राज्याचे अध्यक्ष, माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी कालपर्यंत राज्याचे अध्यक्ष होते, आज राज्याचे महसूल मंत्री, तिघांच्याही शुभेच्छांचे फोन आले. त्यांनी थोडी ही चिंता व्यक्त केली, कारण हवामान खात्याचा अंदाज आज सकाळीच येतो, अरे बाबा आज ऊन जास्त आहे, म्हणून काही काळजी करू, लोकांना काही करून महायुतीचा उमेदवार विजयी करायचा आहे आणि मतदान तर करतील, पण लोकांना आमचा पाठिंबा किती आहे दाखवायचा आहे. भर उन्हात लोक येणार आणि त्यामुळे मी भिलवडीचा एक कार्यक्रम आटपून पोचेपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता की किती संख्या असेल, पण शेवटी इतकी गर्दी होती की मला माझ्या गाड्या मागे ठेवून चालत मिरवणुकीच्या पुढच्या जीपपर्यंत यावं लागलं. असं प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, निशिकांतजींनी खूप चांगली युक्ती केली की माझ्या आधीच्या सम्राट महाडिकांनी ज्यांचं ज्यांचं नाव घेतलं त्या सगळ्यांचं नाव मला घ्यायचंच होतं, तेच मी रिपीट करतो पुढच्या सभांमध्ये सुद्धा, की जेणेकरून नावं घेण्यामधला वेळ वाचेल. एकाच नावाचा उल्लेख करतो किंवा दोन नावांचा उल्लेख करतो. प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाराष्ट्र उभा करण्यामध्ये जी काही एक 50 नावं लिहिली जातील, म्हणजे यशवंतराव चव्हाणांपासून सुरुवात होती, त्या 50 नावांमध्ये ज्यांचं नाव आग्रहाने लिहिलंच गेलं पाहिजे असे अण्णासाहेब डांगे, की ज्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की असं व्यक्तिमत्व हे इथेच राहिलं, हां, पळून बऱ्या व्यवस्थेसाठी शहरात घर करून राहिले, इथेच राहिले, तुमच्यावर राहिले, असे अण्णासाहेब डांगे. त्यांच्या चिरंजीवाला विश्वनाथ बापूंना आपण उमेदवारी दिली आहे असे विश्वनाथ बापू आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, रयत क्रांती, RPI असे जेवढे जेवढे पक्ष आहेत त्या सगळ्या पक्षाचे नेते मंडळी, बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधी बरेच जण बोलतात, त्याची मला सोय अशी असते की मी एका वाक्यात माझं भाषण संपवू शकतो, की आधी ज्यांनी ज्यांनी जे जे म्हटलंय तेच मला म्हणायचं होतं की माझं भाषण संपलं. पण नंतर सम्राट महाडिक मला बोलवणार नाही, म्हणजे तुम्ही एका वाक्यात भाषण संपवता, म्हणून काही मांडणी मला केली पाहिजे. आज सकाळपासून आपण सगळेजण उत्सुकतेने TV बघतोय की बिहारमध्ये काय होणार, बिहारमध्ये काय होणार, बिहारमध्ये काय होणार, आणि बघता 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 काही हार्ट अटॅक येऊ शकणारे हृदयविकाराचे जे पेशंट आहेत त्यांना आनंदाने असो, कारण हार्ट अटॅक येताना काही भावना उचंबळून येतात आणि मग रक्तवाहिन्यांवर प्रेशर येतं, मग त्यातल्या काही रक्तवाहिन्या फुटतात, मग आपण म्हणतो हार्ट अटॅक आला. तसं हार्ट अटॅक ज्यांना येऊ शकतो, हृदयविकाराचा त्रास आहे, ज्यांना टीव्हीच बघायला नको होते, का प्रचंड जल्लोष बिहारमध्ये चाललेला आहे. बिहारच्या इतिहासामध्ये एका आघाडीला इतक्या जागा कधी मिळाल्याच नाहीत. मी स्टेजवर येईपर्यंत 185पर्यंत संख्या गेली होती, आता पत्रकारच मला अपडेट करतील कितीपर्यंत संख्या गेली आहे. प्रचंड यश आज बिहारमध्ये मिळालं, त्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी सुरुवातीला प्रातिनिधिक मी स्वतः खाली येऊन काही जणांना लाडू दिले, नंतर सगळ्यांनाच लाडू मिळणार आहे, कारण हा इतका मोठा आनंदाचा प्रसंग आपण सगळ्यांनी मिळून साजरा केला. बिहारमध्ये सरकार येणार नाही असं म्हणत होते, मग आलं कसं काय? आता सुरू होईल की वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी, मग ती बोगस नावं. अरे बिहारमध्ये तर सगळी यादी नव्याने केली गेली ना, ती यादी नव्याने करताना तुम्ही विरोध केला, कारण तुम्हाला माहिती होतं की कितीतरी बोगस नावं वर्षानुवर्ष आहेत. बिहारमध्ये जो निकाल लागला तो वोट चोरी नाही आहे, लोकांचं प्रचंड मोदीजींना जनसमर्थन आहे. ज्या मोदींनी 2014ला पंतप्रधान झाल्यानंतर या संपूर्ण देशाचं चित्र बदललं, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सुख आणलं, समृद्धी आणली, आनंद आणला, सुरक्षा आणली. देश मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हा 11व्या नंबरवर होता, आता तो चौथ्या नंबरवर आहे आणि 2030 साली तो तिसऱ्या नंबरवर येईल. 2047पर्यंत तो क्रमांक 1 वर येईल. बिहारच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये गेल्या 11 वर्षामध्ये ज्या प्रकारची समृद्धी आली, सुख मिळालं, बेरोजगारी संपली, महिलांना सन्मान मिळाला, महिला सुरक्षित झाल्या, त्याचा परिणाम म्हणून पटापट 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 लोकांनी वोट्स दिली, आत्ताच्या भाषेमध्ये EVMची बटन दाबली आणि यश मिळालं. एक महत्त्वाचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीने नेहमीच पार्टी कार्यकर्त्यांची केली, पार्टी नेत्यांची केली, एका माणसाची केली. कुठली तरी एक पार्टी लालू प्रसाद यादवांची पार्टी कोणाची, पक्षाचं नाव पण माहीत नाही, लालूची पार्टी. मग मुलायम सिंह यादव उत्तर प्रदेश पार्टी कोणाची, मुलायम सिंह यादवांची आणि आता अखिलेश यादवांची, मग लालूच्या मुलांची तेज प्रतापची. ते महाराष्ट्रात येऊ पटकन आपण. तर मग पूर्वीची शिवसेना, ती शिवसेना आता एकनाथजींकडे आली. पूर्वीची शिवसेना कोणाची, तर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची, मग उद्धव ठाकरेंची, मग आदित्य ठाकरेंची. मग त्यांच्यातून बाहेर पडलेली महाराष्ट्र निर्माण सेना कोणाची, तर ती राजसाहेबांची. ही एकमेव पार्टी आहे की जी मोदींची पार्टी नाही, देवेंद्रजींची पार्टी नाही, ती तुमची सगळ्यांची, लोकांची पार्टी, कार्यकर्त्यांची पार्टी, नेत्यांची पार्टी. आणि त्यामुळेच त्या पार्टीने स्वतःच्या घरामध्ये भर नाही केली.
कितीतरी गोष्टी सांगता येतील, पुन्हा 2 तारखेपर्यंत येऊ, बहुधा माननीय मुख्यमंत्री महोदय पण येणार आहेत. परंतु ईश्वरपूरमधली अपुरी भुयारी गटार योजना, ज्याला 198 कोटी रुपयाची तांत्रिक मंजुरी मिळाली, त्याचं काम आपल्याला सुरू करायचं आहे. निवडणुकीच्या काळात आचारसंहिता असते. आचारसंहितेचा सोपा अर्थ असा असतो की लोकांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घोषणा करायची नसते, म्हणून त्याचं उद्घाटन वगैरे पायाभरणी थांबवू, पण तांत्रिक मंजुरी मिळाली. 24/7, 24 तास आणि 7 दिवस सातत्याने पाणी मिळवण्यासाठी 124 कोटी रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे, ज्याचा उल्लेख सगळ्यांनी केला, कारण आपण सगळेजण आर्थिक प्रगतीपेक्षा भावनिक प्रगती जास्त म्हणतो, विरासत आमची परंपरा म्हणतो, म्हणून सगळ्यांनी उल्लेख केला उरुण-ईश्वरपूर, उरुण-ईश्वरपूर. पण विकास सुद्धा माहिती पाहिजे. तर 124 कोटी रुपये NDA म्हणजे बिहारमध्ये माझा अंदाज 185 होता तर 200 क्रॉस झाला. मग थोड्या जागा समोरच्यानं शिल्लक ठेवता की नाही, तर घालून टाकता. हां, स्कूटरवरून यायला 2 माणसं लागतात, तर एक मागे दुसरा तर पाहिजे ना. त्यामुळे काही पार्ट्यांना 2 पण मिळणार नाही असं मला आता कोणीतरी लिहून दिलं. आणि त्यामुळे मोदीजींनी देशाचा विकास केला, मोदीजींनी देशाची प्रगती केली, देवेंद्रजींनी महाराष्ट्राचा विकास केला. ईश्वरपूरमध्ये निशिकांत पाटीलजी नगराध्यक्ष होते, उपनगराध्यक्ष आपला नव्हता, तरीसुद्धा इतक्या सगळ्या योजना आपण आणल्या आहेत. इथल्या भाजी मंडईपासूनचे कितीतरी विषय आता सँक्शन झालेत, पूर्ण होण्याच्या दिशेने आहेत. आणि त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की ईश्वरपूरमध्ये नगराध्यक्ष आणि नगराध्यक्षाच्या खालच्या सगळ्या जागा, की जेणेकरून उपनगराध्यक्ष सुद्धा ह्याच ग्रुपचा येईल, कारण 2 वेगळे आले तरी विकासाला अडचण येते. त्यामुळे नगराध्यक्ष आणि खालच्या सगळ्या जागा उपनगराध्यक्षासहित या महायुतीच्या येण्यासाठी आपण सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. मी जिथे जिथे जातो तिथे आग्रहाने असं म्हणतो की रस्ते विकास म्हणजे विकास नाही, गटर विकास म्हणजे विकास नाही, माणसाचा विकास म्हणजे विकास. आणि त्यामुळे मोठमोठ्या शहरामध्ये माणसांच्या विकासाच्या ज्या योजना आहेत, पुण्यामध्ये शहरी गरीब नावाची योजना आहे की गरीब माणसाला 1 लाखापर्यंतचे औषधोपचाराचे पैसे पुणे महानगरपालिका देते. ईश्वरपूरमध्ये ही शहरी गरीब नावाची योजना आणता येईल का? मोठ्या प्रमाणात मुंबईसारख्या शहरामध्ये आपल्या मुला-मुलींना कौशल्य विकास मोफत दिला जातो, जेणेकरून त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना स्वस्त दराचं किंवा व्याजही न घेतलेलं कर्ज दिलं जातं, की ज्यातून तो तुमचा मुलगा किंवा मुलगी कौशल्य म्हणजे स्किल, म्हणजे एखादी गोष्ट त्याला करता येईल, स्कूटर रिपेअर करता येईल, गाडी रिपेअर करता येईल, सोलर रिपेअर करता येईल, मोबाईल रिपेअर करता येईल, आणि मग त्याला स्वस्त दराचं किंवा व्याजही नसलेलं कर्ज मिळालं, धंदा काढेल, 10 लोकांना नोकरीला लावेल, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणेल. गेली 5 वर्ष मोदीजी 80 कोटी लोकांना 35 किलो मोफत धान्य देत आहेत. हा विकास आहे. शहरी गरीब मोदींची आयुष्यमान योजना 5 लाखवाली, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या मोठ्या प्रमाणात चालणाऱ्या सर्वसामान्यांसाठीच्या योजना, मग मोदीजी शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 देतात, देवेंद्रजी आणखीन 6,000 देतात, शेतकऱ्यांना दर महिन्याला 1,000 म्हणजे वर्षाला 12,000 मिळतात. त्यामुळे अटल सेतू झाला, यातून आपण पुण्यातून 1.75 तासामध्ये मुंबईला पोहोचायला गेलो. हा जसा विकास आहे तसं या शहरातल्या महिला, त्यांना रोजगार, त्यांना व्याजदर नसणारं कर्ज, त्यांच्या वस्तूला मार्केट, या शहरामध्ये महिला बचत गटाने केलेल्या वस्तूंसाठी मार्केट, ज्या मार्केटमध्ये डिपॉझिट पण नाही आणि भाडं पण नाही, अशा अनेक माणसांच्या विकासाच्या, माणसांच्या सुखाच्या योजना या महानगरपालिकेमध्ये सत्ता आल्यानंतर आम्ही करू असा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आणि याच्यापेक्षा जास्त वेळ बोलून तुमचा ऊन सहन करण्याच्या सहनशक्तीचा अंत घ्यायला नको म्हणून सगळ्यांना नमस्कार करतो आणि ही सभा संपली असं घोषित करतो. आभार सुद्धा एकाच वाक्यात वाटा आणि ज्यांच्याकडे लाडू आहेत ते सम्राट महाडिक सगळ्यांना लाडू वाटा. आणि आम्ही 3 जण फॉर्म भरायला जातो, मला लगेचच सांगलीमध्ये कार्यक्रम आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
एक सेकंद, आम्ही सर आता बाकी सगळे सरकार पाठीमागे साईडला तुम्ही बरोबर इथं लावा.
माझ्या मोबाईल मध्ये नको अजिबात. फ्रेम लावतो दादा. दादा तुझा मोबाईल येतोय, अरे तुझा कॅमेरा येतोय रे माझ्यात. आणि आहेच का? हे हात कोणाचा आहे? जरा हात मागे रे.
बिहारचे निकाल जवळजवळ स्पष्ट झाले. लोकांना कळणारा शब्द NDA, राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत नाही, प्रचंड बहुमत नाही, प्रचंड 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 बहुमत मिळालं आहे.